yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या सभागृहात राष्ट्रवादी अजीत पवार गटाची बैठक घेण्यात आली. यात जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे यांनी शहर व तालुक्यातील कार्यकर्त्यांचा आढावा घेतला. तसेच लवकरात लवकर तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष नियुक्त करणार असल्याचे सांगितले. आगामी नगरपालिका निवडणुकीत देखील राष्ट्रवादी अजीत पवार गटाकडून निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर सभागृह आहे. या सभागृहात राष्ट्रवादी काँग्रेस अजीत पवार गटाकडून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष उमेश नेमाळे होते. बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ॲडव्होकेट देवकांत पाटील यांनी केले. प्रास्ताविकेतून त्यांनी अजितदादा यांच्या विचारांनी प्रेरित होऊन कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा आगामी निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळावी, शासनाच्या विविध समितीवर कार्यकर्त्यांना संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. तर या बैठकीमध्ये राजेश करांडे यांनी देखील नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे लोकनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून येतील असा निर्धार मांडला. अध्यक्षीय भाषणामध्ये उमेश नेमाळे यांनी कार्यकर्त्याला न्याय देण्याचे काम पक्षाच्या माध्यमातून केले जाईल. आगामी नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयारीत राहावे. तसेच संजय गांधी योजना, निराधार समिती व विविध शासकीय समितीवर आपल्या कार्यकर्त्यांना आपण घेऊ असे सांगितले. त्याचप्रमाणे आगामी निवडणुकामध्ये पक्षाच्या प्रत्येक उमेदवारामागे पक्ष खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही दिली. लवकरात लवकर तालुकाध्यक्ष आणि शहराध्यक्ष देखील नियुक्त केले जातील असे त्यांनी सांगितले. या बैठकीमध्ये माजी युवक तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट देवकांत पाटील, युवक शहराध्यक्ष राजेश करांडे, नरेंद्र पाटील, रॉकी पाटील, माजी विधानसभा क्षेत्र प्रमुख गुणवंत नीळ, नरेंद्र सोनवणे, विनोद पाटील, जितेंद्र सोनवणे, दीपक तायडे, किशोर माळी, एकनाथ धनगरसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
yawal तालुका परवालाच काही राजकीय पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन करीत असताना त्यांना विसर पडला की या yawal चे प्रतिनिधी हे महाविकास आघाडीचेच आहेत आणि नागरिकांनी त्यांना ज्या वेळेला निवडून दिलं तर त्यांचं कर्तव्य आहे की या भागामध्ये, या परिसरात येथील सर्व समस्या आणि त्याचं निराकरण, त्या समस्या सोडवण्याचं काम हे त्यांनी केलं पाहिजे. परंतु या उलट ते त्या ठिकाणी आंदोलन करताय आणि ते आंदोलन करताना सुद्धा एक आम्ही त्याच्या खोलवर गेलो तर PWDच्या अधिकाऱ्यांना त्यांनी जो मंजूर रस्ता आहे, ज्याचं काम सुरू होणार होतं, त्यांना सांगितलं की तुम्ही काम सुरू करू नका, आम्हाला आंदोलन करायचंय. म्हणजे अशा पद्धतीचं चमको काम त्यांच्या माध्यमातून आंदोलन होतं, परंतु त्याच्या मागची पार्श्वभूमी की आम्ही कुठेतरी चमको झालो पाहिजे म्हणून ते त्या ठिकाणी आंदोलन करता, याचा निषेध आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून करतोय. आणि PWDच्या अधिकाऱ्यांना सुद्धा याद्वारे आम्ही समज देतोय किंवा सूचना देतोय की विकास कामांमध्ये कोणाचाही अडथळा येता कामा नये आणि विकास कामे होत असताना ती दर्जेदार झाली पाहिजे. निकृष्ट पद्धतीचे कामे या ठिकाणी होता कामा नये. यावलमधून निमगावकडे जाणारा जो भुसावळ रस्ता आहे, त्या रस्त्याच्या दोघं बाजूनी जे गटारचं काम सुरू आहे ते अतिशय निकृष्ट आहे. त्याची तक्रार आदरणीय अजितदादांकडे आम्ही परवालाच केलेली आहे. लेखी तक्रार सुद्धा आम्ही त्या ठिकाणी देतोय. परंतु त्यासोबतच अंजाळा करून यावलकडे येणारा जो रस्ता आहे, त्या रस्त्याचे जे ठेकेदार आहे, त्या ठेकेदार आणि त्या रस्त्याची देखभाल करणारा जो अधिकारी आहे, त्या अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सोमवारच्या दिवशी भेटून त्या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी त्यांना तात्काळ सांगणार आहोत. आणि काम करताना हे 100% उत्कृष्ट काम झालं पाहिजे. निकृष्ट काम झालं तर तो ठेकेदार आणि तो अधिकारी या दोघांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडे, आदरणीय अजितदादांकडे जे अर्थमंत्री आहेत त्या अर्थमंत्र्यांना आम्ही सांगून यांची कान उघडणी करून जनतेच्या पैशातून होणारे कामं हे उत्कृष्ट झाल्याच्या संदर्भात निवेदन देणार आहोत. पुन्हा अजितदादा पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आम्ही काम करतोय, परंतु जे काही दुसरे पदाधिकारी आहेत ज्यांना काम करण्याची कुठेही भान नाही, ते सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने काही पोस्ट टाकताय. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी आमच्या बरोबरीने काम करून दाखवावं, हा इशारा आम्ही त्यांना देतोय. उगाच फक्त घरात बसून मोबाईलवर पोस्ट टाकणं आणि वातावरण दूषित करणं याच्यापेक्षा जनतेची कामं करा. आम्ही काय करतोय, आमचा नेता काय करतोय याच्यापेक्षा तुमच्यात काय कुवत आहे ती दाखवा. आणि या परिसरातील पोलिसांना सुद्धा, police अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगू इच्छितो की या परिसरात अवैध धंदे हे बंद झाले पाहिजे किंवा तुमच्याच पाठबळाने, तुमच्याच आशीर्वादाने जे अवैध धंदे सुरू आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही राजकीय पदाधिकारी त्या ठिकाणी काम करताय, त्याला तुमचा वरद हस्त आहे, ते बंद झाले पाहिजे. आणि या भागातील अवैध वाहतूक ही सुद्धा तुम्ही तितक्याच पद्धतीने हाताळली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीचा तुम्हाला या आमच्या आजच्या सर्व yawalच्या मुख्य पदाधिकाऱ्यांद्वारे सूचना, संदेश आणि आवाहन आम्ही या ठिकाणी करतोय. आमच्या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना योग्य पद्धतीची वागणूक त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.